विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी नेते मंडळींची धावधाव सुरू झाली आहे. कुणी गल्लीत कार्यक्रम घेत आहे तर कुणी शेतकऱ्यांच्या थेट बांधावर भेटत आहे. यात महायुती आणि महाविकास आघाडी जागा वाटप, तिकिटासाठी लॉबिंग सुरू झाली आहे. आता यात महत्त्वाचा प्रश्न मतदारांना नक्कीच पडतो की बहुमत आल्यावर मुख्यमंत्री कोण होणार? तर राज्यात महायुतीला बहुमत मिळालं तर Pankaja Munde मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ शकतात. पंकजा यांना ही मोठी संधी आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही असं का म्हणतोय, तर याच प्रश्नाचं उत्तर आजच्या वेळेच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. हीच ती वेळ Pankaja Munde यांना मुख्यमंत्री होण्याची संधी असं आम्ही म्हणतोय, कारण आहे राज्यात निर्माण झाली अभूतपूर्व राजकीय आणि सामाजिक परिस्थिती. महायुतीत मोठ्या घडामोडी सध्या घडत आहेत. दुसरीकडे राज्यात मराठा आरक्षण आणि OBC समाजाचा आक्रोश आपण पाहतोय. या सगळ्यात भाजपचे राज्यातील प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस दिल्लीत जाण्याची शक्यता आहे असे राजकीय जाणकार सांगत आहेत. कारण एकतर मागण्या मान्य न झाल्याने मुख्यमंत्री फडणवीस यांना मराठा समाजातून मोठा विरोध आहे. शिवाय भाजपला देखील जरांगे फॅक्टरमुळे राज्यात फटका बसण्याचे चिन्ह आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस नाही म्हटलं तरी ब्राह्मण आहेत. हा चेहरा OBC समाजाला देखील अपील होणार नाही. अशा वेळी Pankaja Munde हा राज्यातील OBCंना अपील होणारा आणि सार्वत्रिक मान्यता असणारा चेहरा भाजपसाठी आणि मित्र पक्षासाठी फायद्याचा ठरू शकतो. अलीकडेच बाधिया समितीने 2020-2021 मध्ये दिलेल्या अहवालानुसार राज्यात OBC समाज हा 38% आहे. दुसरीकडे मराठा मतदार देखील 32% आहे. त्यामुळे मराठ्यांचा रोष पत्करून जर भाजपला पर्यायाने महायुतीची घोडदौड करायची असेल तर OBC मतदार हाच पर्याय उरतो. त्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रचारतंत्राला प्रत्युत्तर देत जर महायुतीला विजयी पताका फडकवायचा असेल तर सार्वत्रिक मान्यता असणारा OBC चेहरा म्हणून Pankaja Munde यांचं नाव समोर येतं आणि पंकजा OBC समाजाला आपल्याकडे खेचण्यासाठी उत्तम पर्याय आहेत. दुसरीकडे नाही म्हटलं तरी महायुतीमधील मोठा भाऊ म्हणून भाजप सर्वाधिक जागा लढणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर शिंदेची शिवसेना तर तिसऱ्या क्रमांकावर अजित पवारांची राष्ट्रवादी असेल. राजकीय जाणकार सांगतात की शिंदेची सेना आणि अजित पवारांना बंडामुळे हा फटका बसू शकतो. अशा परिस्थितीत महायुतीत भाजप मोठा पक्ष ठरणार आहे. त्यामुळे साहजिकच बहुमत आलं तर मुख्यमंत्री हा भाजपचाच असेल. मराठा समाजाचा रोष आणि जरांगे फॅक्टरला निष्प्रभ ठरवण्यासाठी भाजपला OBC मतदारांची गरज आहे. हे आव्हान भाजपच्या हायकमांडला कळून सुटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी अलीकडेच पुण्यात OBC मतदारांना एक साथ घातली आहे. अवघ्या महाराष्ट्राने पाहिलं, त्यामुळे भाजपचं टार्गेट काय ते अगदी स्पष्ट दिसत आहे. अशा वेळी महायुतीला सार्वत्रिक मान्यता असणारा OBC चेहरा म्हणून Pankaja Munde यांची गरज आहे आणि महायुतीला बहुमत मिळालं तर Pankaja Mundeंना मुख्यमंत्री होण्याची ही नामी संधी आहे. शिवाय Pankaja Munde सध्या विधान परिषदेच्या आमदार देखील आहेत, त्यामुळे त्यांचा मार्ग सुकर दिसतोय. पण त्यासाठी महायुतीला राज्याच्या मराठ्यांचा रोष निष्प्रभ ठरवत बहुमत मिळणं गरजेचं आहे. महायुतीला सत्तेचा मार्ग आता OBC मतदारांच्या एरियातून जाणार आहे. हीच भाजप आणि मित्रपक्षांची रणनीती आहे. OBC समाजाला गोंजारणे हा एकमेव ऑप्शन आता भाजप आणि मित्रपक्षाकडे आहे, कारण महाविकास आघाडी मराठा मतदारांना आपल्याकडे खेचणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. आणि आमदार Pankaja Munde यांच्यासाठी हीच ती वेळ आहे आपलं राजकीय सामर्थ्य दाखवून देण्याची. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व अपडेट्स मिळतील. तोपर्यंत पाहत राहा चौथा स्तंभ.